सांगतील की नवीन पिढीने इथं काय यायला पाहिजे ते.
नमस्कार मित्रांनो, अ, मी kiran patil, अ, पनवेल तालुका समालोचन असोसिएशन अध्यक्ष. आम्ही अ, प्रत्येक वर्षी ट्रॅकिंग करतो आणि या वर्षीची आमची पहिली ट्रॅकिंग आहे आणि पहिली ट्रॅकिंग आम्ही कोथळीगड गे- इथे आलेलो आहे पहिल्या ट्रॅकिंगसाठी आणि मस्त इथं अनुभव आला आम्हाला. एक ट्रॅकिंगमध्ये आम्हाला जराच काही अभ्यास घेण्यासारखे असतं आणि ज्या प्रकारे भाऊजींनी सांगितलं की यंग जनरेशनला आणि अ, नवीन पिढीला ट्रॅकिंगचं महत्त्व आणि आपला इतिहास जाणण्यासाठी, कारण या कलियुगामध्ये, या मृत्यूलोकामध्ये ज्याचा जन्म झाला आहे त्याचा मृत्यू अटल आहे आणि जन्म झाल्यानंतर आपल्या जन्माचा जर सार्थक करायचा असेल तर महाराजांचा इतिहास हा प्रत्येक मराठी माणसाने जाणून घ्यायला हवा. कारण इथं आल्यानंतर ज्या प्रकारे महाराजांनी केलेलं अहोरात्र मेहनत, त्यांच्या त्या कशा प्रकारे मंदिर बनवलं गेलंय, कशा प्रकारे इथं तलाव बनवले गेले, कशा प्रकारे आपण बघू शकतो तोफा, तोफांची इथे रचना केली गेली आहे. बऱ्याच काही महाराजांच्या काळात बनवलं गेलंय. बऱ्याच यंग जनरेशन पण इथे येऊन जातात बऱ्याच आणि तसं बघितलं तर बऱ्याच लांबून लांबून लोक ट्रॅकिंगसाठी या कोथळीगडावरती येतात. आणि यंग नवीन पिढीला मी एवढंच म्हणेन की नेटवर्किंगचा नेटवर्किंगचा जमाना आहे, फास्ट जमाना आहे आणि या फास्ट युगामध्ये जास्तीत जास्त लो- आपल्या लोकांनी या शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवरती येऊन इथला सुखद अनुभव घ्यावा, कारण इथं आल्यानंतर खरं जन्माचा सार्थक आहे.